थंडीमध्ये आरोग्य चांगलं राहण्यासाठी डिंकाचे ladoo आपण नेहमीच बनवतो. आज मी डिंकाच्या लाडवाची छानशी recipe घेऊन आलेली आहे. एकदम सोप्या पद्धतीने इथं दाखवलेत. अजिबात जास्त तुपाचा वापर मी केलेला नाहीये, तरी पण टेस्टला अतिशय भन्नाट आणि छान खुसखुशीत असे आपले ladoo इथं बनलेले आहेत. recipe ला सुरुवात करूया. पाव वाटी काजू, पाव वाटी बदाम, पाव वाटी किशमिश घेतलेत आणि पाव वाटीच मी सुकं खोबरं जे आहे ते किसून घेतलेलं आहे. त्यानंतर एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतले आणि एक वाटी मी इथे गुळाचा वापर करते. डिंकाचे ladoo म्हणून इथं पाव वाटी डिंकाचा मी वापर केला आहे. पॅन आपण नॉनस्टिकचा इथे तापवून घेतला. यावरती आपण खोबरं जे आहे ते लालसर रंगावरती परतून घेऊया. सुक्या खोबऱ्याचाच आपल्याला इथं वापर करायचा आणि मंद आचेवरती आपण हे खोबरं भाजून घेतलंय. पॅनमध्ये 3 चमचे साजूक तूप घेतलंय. तूप चांगलं तापल्यानंतर यामध्ये काजू आणि बदाम जे आहेत ते आपल्याला लालसर रंगावरती तुपामधनं काढून घ्यायचे आहेत. तर काजूचा रंग इथं चेंज झालाय आणि मी ते एका ताटामध्ये काढून घेतेय. सुका मेवा जो आहे काजू, बदाम आणि मनुके याचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी जास्तही करू शकता. पाव वाटी मी इथं मनुके घेतले, त्यांना अगदी 2 मिनिटांसाठी फक्त मी तुपामधनं परतून घेतलेत आणि त्याच ताटामध्ये हे मनुकेही आपण काढून घेऊया. गरम झालेले याच तुपामध्ये आपण डिंक पण तळून घेऊया. डिंक छान फुलू द्यायचा, इतपत तो आपण इथे हलवून घेतोय, परतून घेतोय. छान डिंक फुलल्यानंतर ताटामध्ये काढून घेतोय. आता या तुपामध्ये मी 1 वाटी गव्हाचं पीठ काढून घेते आणि तुपामध्ये गव्हाचं पीठ आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. जसं की थोडासा कलरही या पिठाचा चेंज होतो आणि छान घरभर सुगंध सुटतो. परतताना मला असं वाटतं इथे थोडंसं तूप कमी वाटतंय म्हणून मी 2 चमचे तूप इथे परत यामध्ये ॲड केले आणि छान हे पीठ जे आहे ते मंद आचेवरती आपण इथे भाजून घेऊया. काही वेळातच, अगदी काही मिनिटांमध्येच हे भाजलं जातं आणि छान एकत्रही होते. तुम्हाला दिसेल रंगही छान चेंज झालाय आणि मस्त घरभर सुगंध सुटलाय. आता या स्टेजला आपण हे पीठ जे आहे ते एका वाटीमध्ये काढून ठेवूया. तुपाचा वापर कमी केल्यामुळे आपल्या आजी आजोबांना पण हा ladoo आरामात खाता येईल. मिक्सरच्या छोट्या जारमध्ये काजू आणि बदाम आणि मनुके या तिन्ही गोष्टी आपल्याला बारीक करून घ्यायच्यात. तर जे मिश्रण आपण बारीक करून घेतोय, जे साहित्य, ते आपण याच ताटामध्ये परत काढून घेणार आहोत, म्हणजे खूपसा पसाराही आपला होणार नाहीये. आता यानंतर सुकं खोबरं जे आहे ते मी घेते आणि डिंक या दोन्ही गोष्टी आपण इथे बारीक करून घेऊया. डिंक बारीक केल्यानंतर अगदी पेस्ट जशी होते तसं हे मिश्रण आपल्याला इथे मिळणार आहे. तर हेही आपण याच ताटामध्ये काढून घेतोय. यानंतर जे गव्हाचं पीठ आपण भाजून ठेवलं होतं ते पण आपण इथं ॲड करूया.
आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गूळ. एक वाटी गूळ जो आहे तो आपण एकदम बारीक करून, म्हणजे पावडर असेल तर बारीक करायची गरज नाही, थोडे खडे होते म्हणून मी मिक्सरच्या जारमधनं बारीक करून घेतलेला आहे. वेलची पूड आणि थोडीशी खसखस मी इथं ॲड केली आहे आणि हे मिश्रण हाताने व्यवस्थित एकत्र करून घेते. इथं हाताने एकत्र करताना तुम्ही हे मिश्रण परत एकदा सगळं मिक्सरच्या जारमधनं परत एकदा फिरवून घेऊ शकता. तर मी इथं हातानेच मस्त मिक्स करून घेतले आणि छान असे ladoo बांधून घेते. टेस्टला अतिशय सुंदर हे ladoo बनलेले आहेत आणि बनवायला खरंच खूप सोप्या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. खरं तर डिंकाचे ladoo म्हटलं की खूप पसारा वगैरे या गोष्टी आपल्याला लक्षात येतात, पण तसं काहीच होत नाही. अगदी एकाच ताटाचा वापर करून आणि मिक्सरच्या जारचा वापर करून मी इथे मस्त असे ladoo बनवून घेतलेले आहेत. तर अजिबात या थंडीला हे ladoo मिस करू नका, अगदी पटकन बनतात, लगेचच बनवायला घ्या. व्हिडिओ आवडला असेल, चॅनल आवडत असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. छान जवळच्यांना हा व्हिडिओ तुम्ही शेअर करू शकता. भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.